नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यात 6 तारखेला भारत सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि तो म्हणजे सायबर सिक्युरिटीच्या दृष्टीने. हा निर्णय नेमका काय आहे किंवा दूरगामीरित्या जर विचार केला तर या निर्णयाचे आपल्याला नेमके काय फायदे बघायला मिळणार आहेत याबद्दल आजच्या भागामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, 6 डिसेंबरला एक महत्त्वपूर्ण निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. काय आहे हा महत्त्वपूर्ण निर्णय, याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
हा निर्णय 6 डिसेंबरला म्हणजे आपल्याला कळलं की तो असा निर्णय घेतलेला आहे, तो थोडासा गुपितच ठेवलेला होता. 27 सप्टेंबरला एक नोटिफिकेशन काढलं सरकारने, त्याच्यामध्ये ॲलोकेशन ऑफ बिझनेस रूल्स म्हणून एक नियम असतो, जो प्रत्येक मिनिस्ट्री किंवा प्रत्येक विभागासाठी कुठले कुठले बिझनेस म्हणजे कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या ते लोक घेऊ शकतात किंवा घेताना सरकारी त्यांना पाठिंबा कसा असतो नियमांचा, असे एक नोटिफिकेशन ते इश्यू करतात. ते नोटिफिकेशन 27 सप्टेंबरला इश्यू करताना असं ठरवलं गेलं होतं की याच्या पुढे जे काही cyber security, cyber defence mechanism, सायबरच्या बाबतीत भारतामध्ये जेवढे काही विभाग आहेत किंवा प्रत्येक विभागामध्ये जे सायबर वरती निर्भर करणारे जे काही एंटिटीज आहेत किंवा जे काही त्यांचे वेबसाईट्स आहेत, त्या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन, कोलेशन, कोलॅबोरेशन जे म्हणतात इंग्लिशमध्ये, ते सगळं ते नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल सेक्रेटरिएट म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवलांच्या हाताखाली जी एक परिषद आहे आणि जे आता त्याला पण एक मिनिस्ट्रीचं एक रूप दिलं गेलेलं आहे 2019 मध्ये, त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली जाईल आणि त्यांच्यावरती ही जबाबदारी राहील की प्रत्येक सरकारमध्ये जेवढे काही विभाग आहेत त्यांच्या सायबर सिक्युरिटीवरती त्यांचं लक्ष राहील आणि त्यांना अकाउंटेबल धरलं जाईल की त्याच्यामध्ये जर काही गडबड झाली सायबरच्या दृष्टीने, कारण सगळ्याच गोष्टी आता ऑनलाईन होतात. बऱ्याच ठिकाणी फायली सुद्धा आता पेपरच्या फाईल कमी करून त्या सगळ्या ऑनलाईन फाईल करण्याचा प्रकार झालेला आहे सध्या निर्णय घेताना. तर त्याच्यावरती सगळी जबाबदारी लक्ष ठेवणं, सायबर सिक्युरिटीचं जे काही एक म्हणजे प्रोसेस असतो त्या प्रोसेसला त्या सगळ्या मिनिस्ट्रीजमध्ये इम्प्लिमेंट करणं ही जबाबदारी नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल सेक्रेटरिएट किंवा NSCS ला दिली गेली. हा एक निर्णय त्या दिवशी घेतला गेला.
याचे नेमके फायदे काय होणार आहेत? कारण जसं तुम्ही आता म्हणालात की आपल्या मंत्रालयामध्ये असणारे सगळी खाती याच्यामध्ये येणार आहेत, पण सामान्य माणसाच्या दृष्टीने याचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
पुष्कळ फायदा याच्यामध्ये होईल, कारण काय झालेलं आहे की गेल्या काही म्हणजे महिन्यांमध्ये किंवा मागच्या वर्षात हे लक्षात आलं एका वर्षात की सायबर फ्रॉड खूप व्हायला लागले आहेत भारतामध्ये. कारण आपण सगळेजण आता डिजिटायझेशनच्या दृष्टीने आपण मोबाईल फोनचा उपयोग करतो, त्याच्यावरती आपण बँकिंग ट्रान्झॅक्शन करतो, आपण ईमेल बघतो, ट्विटर करतो, सोशल मीडियावरती जातो. हे सगळं केल्यामुळे त्याच्यामध्ये होतं काय की जे गुन्हेगार असतात, सायबरचे जे सायबर चोर ज्यांना म्हणता येईल असे लोक त्याचा फायदा घेतात. कारण बऱ्याचशा लोकांना आपला मोबाईल फोन कसा सेफ ठेवायचा, त्याच्यावरती जर बाहेरचं काही एखाद्या जे सस्पिशियस संशयास्पद जर एखादा मेसेज आला तर त्याला कसं क्लिक नाही करायचं. आता पुष्कळ जाहिराती पण आपण बघतो हल्ली टीव्ही वर किंवा वर्तमानपत्रांमधून दिले जातात. तर त्याच्यामुळे आता हे लक्षात आलं की खूप जास्ती म्हणजे सायबर फ्रॉड व्हायला लागले. तर एक फिगर मी तुला सांगतो की मागच्या वर्षी 2023 मध्ये 7.5 लाख कंप्लेंट्स आल्या होत्या लोकांकडनं की आम्हाला सायबर क्राईममध्ये फसवलं गेलं आहे किंवा आमचं पैसे आमच्या बँकेतनं काढले गेलेत आम्हाला न कळत, किंवा आम्हाला सांगून की तुम्ही आमचं बँकेतनं फोन करतो असा फोन येतो आणि सांगतात की तुमचं पिन द्या किंवा तुमचं बँकेचं अकाउंट द्या, आधार नंबर द्या, असं करून लोकांनी आमच्याकडनं पैसे काढून घेतले. आणि ह्या वर्षी म्हणजे जवळजवळ 15 लाखावरती अशा कंप्लेंट झाल्या आहेत. म्हणजे मागच्या वर्षी 7.5 लाख होतं, डबल झाले. यात अजून हा महिना पूर्ण व्हायचा आहे डिसेंबरचा. आणि याच वर्षी भारतीय नागरिकांच्या दृष्टीने जर बघितलं तर जवळजवळ 400, 1400, 200, 1600, 1700, जवळजवळ 1800 करोड रुपये लोकांचे चोरले गेलेले आहेत सायबर फ्रॉडच्या थ्रू. असं झालेलं आहे. तर कसं कसं वेगवेगळे सायबर फ्रॉड होतात. जसं मी सांगितलं की एखादा SMS येतो आणि म्हणतात तुम्ही याच्यावर क्लिक करा, मग एक नंबर करा, किंवा कोणीतरी फोन करतं की तुमचं एक पार्सल अडकलेलं आहे कस्टम्समध्ये, तुम्ही पाठवलं नसलं तरी सुद्धा, आणि ते पार्सल अडकलं तर ते करण्यासाठी तुम्हाला मी फोन करतो, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमचा हा नंबर पाठवा आणि मग तुमच्या बँकेतनं ते पैसे काढले जातात. असा प्रकार केला जातो. असे जवळजवळ 1800 करोड रुपये, 1800 कोटी रुपये भारतीय नागरिकांचे चोरले गेलेले आहेत. आणि त्या पैशाचा काही नंतर पत्ता लागत नाही, आत्ता पत्ता नसतो. तर मग सरकारच्या, आणि हे दुसरा एक प्रकार एक गुन्ह्याचा असतो, डिजिटल अरेस्ट म्हणतात त्याला, की एखादा पोलिसच्या युनिफॉर्ममध्ये बसलेला माणूस तिकडून फोन करतो व्हॉट्सॲपवरती, व्हिडिओवरती आणि एखाद्या वयस्कर माणसांना किंवा अगदी यंग लोकांना सुद्धा फोन करून सांगतात की तुमचं नाव आलेलं आहे एका स्कॅममध्ये आणि तुमच्या विरुद्ध एक अरेस्ट वॉरंट निघाला आहे, अटक पत्र पोलीस स्टेशनमधनं आमच्याकडे आलेलं आहे, म्हणजे पोलीसकडे आहे, कोर्टातनं आमच्याकडे दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला येणार आहोत, पण तुम्हाला याच्यातनं वाचायचं असेल तर वाचवण्यासाठी स्वतःला तुम्ही एक साधारण 20 लाख रुपये आम्हाला द्या, हे अकाउंट नंबर आहे, याच्यामध्ये पाठवा, मग आम्ही ते हे करू. आणि ते सगळं व्हिडिओवरती होत असतं. हे सगळे गुन्हेगार असतात, पण त्यांनी पोलीस युनिफॉर्म घातलेला असतो, त्याला डिजिटल अरेस्ट म्हणतात. आणि प्रत्येक आता गेल्या कुठल्याही 6 महिन्या 1 वर्षात जर आपण हे बघितलं, तसे खूप बातम्या यायला लागल्यात वर्तमानपत्रांमधनं याच्यामधनं. याच्यासाठी इनफॅक्ट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या मन की बात मध्ये सुद्धा याचा उल्लेख केला होता की तुम्ही कसं सावधान राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये एक नॅशनल सायबर सिक्युरिटी अथॉरिटी एक पाहिजे की जी सगळ्या या गोष्टींना आळ घालण्यासाठी आणि याच्यावरती मात, गुन्हेगारांवर मात करण्यासाठी एक जो एक स्ट्रक्चर लागतं जे ते क्रिएट करण्यासाठी एक सिक्युरिटी अथॉरिटी पाहिजे. त्याच्यासाठी हा बदल केला गेलेला त्या नियमांमध्ये. मी जो सकाळी पहिल्या प्रश्नात जे मी उत्तर दिलं त्याच्यासाठी असा प्रकार झालेला आहे.
सर, तुम्ही सिक्युरिटी परिषदेचा उल्लेख याच्या आधी केलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक व्हर्टिकल मागच्या वेळेला बघितलेलं होतं की सायबर सिक्युरिटीसाठी म्हणून आपण त्याची स्थापना केलेली होती. तर ते व्हर्टिकल आणि ही ऑथॉरिटी याच्यामध्ये काही साम्य आहे का? हे पूर्णतः वेगवेगळे असणार आहे?
नाही, ते साम्य आहे. ते जे ऑथॉरिटी म्हणजे जे व्हर्टिकल जे होतं, नॅशनल सायबर सिक्युरिटी कोऑर्डिनेटर जो आहे, आता तिथे एक retired lieutenant general MU Nair ते त्याचे अध्यक्ष आहेत, ते कोऑर्डिनेटर आहेत आणि त्या व्हर्टिकलचे अध्यक्ष आहेत. तर आता ते व्हर्टिकल जे आहे त्याचंच बदल, त्याचं रूपांतर ह्याच्यामध्ये होणार नॅशनल सायबर सिक्युरिटी अथॉरिटीमध्ये. आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल त्याचे चेअरमॅन असतील आणि MU Nair जे national cyber security coordinator आहेत ते याचे सेक्रेटरी बनतील आणि मग त्याच्यात बाकीचे मेंबर्स बनतील. आणि हे लोक पूर्ण सरकार आणि आपलं जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्याला क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, railways, banking, electricity grid, insurance, health, AIIMS वगैरे असे जे सरकारी हॉस्पिटल्स आहेत आपले, त्यांच्यामधनं रेकॉर्ड त्यांच्यातनं काढण्यासाठी, त्यांच्या डेटा, बँकेचा डेटा किंवा आपल्या आयुष्मान भारतचा डेटा काढण्यासाठी म्हणून सायबर क्रिमिनल्स किंवा सायबर थीफ्स हा प्रकार करतात. म्हणून हे सगळ्याला आळ घालण्यासाठी, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून ही ऑथॉरिटी क्रिएट केली गेली आणि या व्हर्टिकलचा हा रोल असणार आहे त्याच्यामध्ये.
सर, काही महिन्यांपूर्वी भारत नॅशनल सायबर एक्सरसाइज 2024 नावाची एक परिषदही आयोजित केली होती. तर या परिषदेच्या निमित्ताने काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली होती का?
हो, आता मी जसं म्हटलं, हे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, आता काय डिफेन्स आहे, एक संरक्षण मंत्रालय आहे, परराष्ट्र मंत्रालय आहे, गृह मंत्रालय आहे, या सगळ्यांच्या आपापल्या वेबसाईट्स पण सिक्युअर करायला लागतात. पण मी जसं म्हटलं, बँकिंगमध्ये किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जे असतात, जे लोन देतात, जे कर्ज देताना लोकांचे जे डेटा घेतला जातो, आधार नंबर घेतला जातो, किंवा आपण आपले वॅक्सिन करताना जे एक ॲप सरकारने बनवलेलं आहे, त्याचं नाव आता मला आठवत नाहीये, पण ज्याच्यावरती आपण आपलं वॅक्सिनचं सर्टिफिकेट ठेवतो, तर त्याचं नाव आहे आरोग्य सेतू, जे ॲप निघालेलं होतं, त्याच्यामध्ये आपलं सगळ्यांचा डेटा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये आपलं आधार नंबर आहे, फोन नंबर आहे, सगळं आहे. तो जर ब्रीच केला गेला, त्याच्यावर जर अटॅक करून त्याच्यातनं सगळं जर डेटा घेऊन गेले, तर सगळं आपले जे शत्रू आहेत त्यांच्या हाती हे सगळं लागेल आणि त्यांना ते कळेल की भारतामध्ये काय काय होतंय, जनसंख्या कशी आहे, लोकसंख्येमध्ये किती तरुण लोक आहेत, किती म्हातारे लोक आहेत, हे सगळं हे त्याला एक म्हणजे मोठा एक धोका असतो राष्ट्रीय सुरक्षेला त्याच्या थ्रू. ते त्याला आळ घालण्यासाठी प्रत्येक इन्शुरन्स, प्रत्येक बँकेमधनं, प्रत्येक या सेक्टरमधनं जेवढे लोक आहेत त्यांना चीफ इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ऑफिसर्स असं म्हटलं जातं. त्यांना एकत्र करून त्यांना एम्पॉवर करायचं, त्यांना त्याच्यात एनलायटनमेंट द्यायची किंवा त्याच्यामध्ये त्यांना माहिती द्यायची. हा प्रकार त्या भारत सायबर डिफेन्स एक्सरसाइजमध्ये झाला होता. याच्यामध्ये एकमेकांच्या बाबतीत माहिती की तुम्ही कुठे, तुम्हाला समजा जसं आपलं भारत शक्तीचा जो दुसरा चॅनल आहे स्ट्रॅट न्यूज ग्लोबल, 15 दिवस तो युट्यूब चॅनल हायजॅक झालेला सगळ्यांना माहिती आहे. ते कसं झालं, त्याच्यामध्ये त्यांनी आमच्या ईमेलमध्ये शिरून त्याला पास की लावून 15 दिवस आम्हाला ते काही नाही करता आलं, युट्यूबला पण काही नाही करता आलं. तर असे फ्रॉड्स किंवा असे जे थ्रेट्स येतात, हे एक प्रकारचा टेररिस्ट थ्रेटच आहे. एक असं असल्यामुळे कसं त्याच्या एक डिफेन्स किंवा एक भिंत कशी उभी करायची, सायबर डिफेन्स कसा ठेवायचा पूर्ण भारतभर, याची माहिती या सगळ्या लोकांना दिली गेली या एक्सरसाइजच्या द्वारा. आणि त्याच्यामध्येच ते national cyber security coordinator general Nair त्यांनी हा पुढाकार घेतलेला होता. त्यांच्याद्वारेच हा एक्सरसाइज झाला होता. आणि मग सगळ्यांना त्याच्यामधनं काही काही माहिती मिळते, काही अधिकार मिळतात, अधिकारांच्या बाबतीत माहिती मिळते. असा सगळा प्रकार तो एक आठवडाभर त्यांनी बसून तिथे केलेला होता.
सर, जसं तुम्ही म्हणालात की आपलं स्वतःचं संरक्षण जसं महत्वाचं आहे तसंच आपलं मालमत्तेचंही संरक्षण किंवा देशाचं संरक्षण किंवा आपल्या नागरिकांचा संदर्भात असणारी माहिती याचंही संरक्षण होणं तितकंच महत्वाचं आहे. हातामध्ये असणारं छोटंसं डिव्हाइस, पण ते डिव्हाइस किती मोठ्या प्रमाणामध्ये हाहाकार माजवू शकतं याचा अनुभव हल्ली आपल्या बातम्यांमधनं आपल्याला येतोच आहे. काही जण त्याच्यासाठी बळी पण पडलेले आहेत. तरुण वर्ग सुद्धा वेगवेगळी डेटिंग ऍप्सच्या माध्यमातून याचे बळी होतात असंही आपल्याला दिसतं आहे. त्यानिमित्ताने ह्या सगळ्याची माहिती घेऊन किंवा या सगळ्यावरती कशा पद्धतीने एक सुरक्षितता आपल्याला तयार करता येईल याच्यासाठी म्हणून केंद्र सरकारने हा पुढाकार घेतलेला आहे. बाकीच्या काही बातम्यांच्या अनुषंगाने ही बातमी कदाचित थोडीशी मागे पडली होती किंवा दुर्लक्षित झाली होती, पण आज या निमित्ताने ही माहिती आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवून अशा पद्धतीची एक सिक्युरिटी पुढच्या काळामध्ये आपल्याकडे कशा पद्धतीने मदतीला येऊ शकते किंवा सरकार त्याच्यासाठी कसं प्रयत्न करते ही माहिती आज आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.